Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात Maharashtra Kranti News. आपण जर बघितलं तर सुरगाणा शहरामध्ये आपण दाखल झालेलो आहोत आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर हे मराठी शाळा आहे आणि या ठिकाणी 92, 93, 94 आणि 95 असे मतदान केंद्र देण्यात आलेले होते आणि या ठिकाणी 92, 94 बूथ क्रमांकामध्ये आतापर्यंत 550च्या दरम्यान मतदान झालेलं आहे आणि 95 बूथ क्रमांक या ठिकाणी 625च्या आसपास मतदान झालेलं आहे आणि 92 बूथ क्रमांक या ठिकाणी 53% मतदान अंदाजे असं झालेलं आहे. एकंदरीत या ठिकाणी जर आपण बघितलं तर अजून देखील या ठिकाणी मतदारांचा उत्साह शिगेला पोहोचलेला आहे. अवघे काही 5 ते 10 मिनिटं उरलेले आहेत आणि शांततेत मतदान प्रक्रिया या ठिकाणी पार पडते आहे. आपण जर बघितलं तर कळवण उपविभागाचे DYSP Kirankumar Suryavanshi साहेब हे देखील जातीने या ठिकाणी लक्ष घालून आहेत. या ठिकाणी आपण जर बघितलं तर सुरगाणा तालुक्याचे जे सुरगाणा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय शिरसाट साहेब हे देखील जातीने लक्ष घालून या ठिकाणी चोख बंदोबस्त बजावत आहेत. पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. पोलिसांकडून एक अधिकारी, 3 अंमलदार, होमगार्ड 3 आणि काही महिला कर्मचारी या अशा 8 देण्यात आलेल्या आहेत. असा पोलीस ताफा या ठिकाणी दाखल करण्यात आलेला आहे आणि एकंदरीत या ठिकाणी सुरळीतरित्या असा मतदान प्रक्रिया या ठिकाणी पार पडते आहे. आपण जर बघितलं तर सुरगाणा तालुक्यामध्ये उष्णतेचं वातावरण देखील मोठ्या प्रमाणात होतं आणि या उष्णतेच्या वातावरणामुळे मतदार राजा हा बाहेर निघण्यास तयार नव्हता, परंतु जशी जशी संध्याकाळ झाली तसा तसा मतदार राजा हा मतदान केंद्राकडे त्याची पावलं ओढली गेली आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मतदान आता सध्या सुरू आहे. आता 5 ते 10 मिनटं उरलेले आहेत. या ठिकाणी पोलीस प्रशासनाकडून खबरदारीचा उपाय म्हणून गेट बंद करण्यात आलेले आहेत. कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची पूर्णपणे खबरदारी या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. आता येणाऱ्या 4 तारखेला कळेल मतदार राजांनी कुणाला भरभरून मत केलं, हे येत्या 4 जूनला जो निकाल लागेल त्यामध्ये स्पष्ट होणार आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.